अहो ऐकलं का? पैशाचा पाऊस पाडणाऱ्यांचे झाले म्हणे कोकमठाण शिवारातून अपहरण. तर कसे झाले अपहरण? तर ऐका बातमी सविस्तर. बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ येथील पस्तीस वर्षीय विवाहित महिला ज्योती दिलीप इंगळे यांनी जानेफळ पोलीस स्टेशन मध्ये दिलेल्या फिर्यादीवरून तिचे पती दिलीप भिकाजी इंगळे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार इंदिरानगर, जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा हे पैशांचा पाऊस पाडण्याचे काम करतात. त्यावरून दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारातील एस जे एस हॉस्पिटल जवळ यातील आरोपी अमोल जयसिंग राजपूत व इतर चार ते पाच जण सर्व राहणार जानेफळ, बुलढाणा हे व अपहरण झालेल्या व्यक्ती दिलीप भिकाजी इंगळे हे पैशांचा पाऊस पाडण्यासाठी कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण परिसरात आले असता दिलीप इंगळे यांचे अमोल जयसिंग राजपूत व इतर चार ते पाच जणांनी पैशाचा पाऊस पाडण्याच्या कारणावरून त्यांचे अपहरण करून कोठेतरी घेऊन गेले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी ज्योती दिलीप इंगळे राहणार जानेफळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये आरोपी अमोल जयसिंग राजपूत व इतर चार ते पाच जणांवर भादवी कलम तीनशे पासष्ट चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तो गुन्हा वर्ग करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.